नमस्ते, KM Gurukulam या माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण कम आणि गो वापरून अगदी बेसिक बेसिक छोटेसे सेंटेन्स बनवणार आहोत. कम फास्ट, लवकर ये. गो फास्ट, लवकर जा. कम नियर, जवळ ये. गो नियर, जवळ जा. कम आउट, बाहेर ये. गो आउट, बाहेर जा. कम इन, कम इन, आत ये. गो इन, आत जा. जेव्हा आतमध्ये एखादी व्यक्ती आहे, बाहेरच्या व्यक्तीला तिला बोलवायचं असेल तर ती कम इन म्हणणार आहे. पण बाहेरूनच दुसऱ्या व्यक्तीला सांगायचं आहे की तू आत जा, तेव्हा गो इन, आत जा हे वापरायचं आहे. कम डाऊन, खाली ये. गो डाऊन, खाली जा. कम स्लोली, हळू ये. गो स्लोली, हळू जा. कम नाव, आत्ता ये. गो नाव, आत्ता जा. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण कम आणि गो वापरून अगदी बेसिक छोटे छोटे सेंटेन्सेस बनवले आहेत. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.